हमालपुरा येथील amravati जिल्हा परिषद शिक्षक बँकेच्या अध्यक्षांसह तत्कालीन सदस्याविरोधात राजापेठ पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. amravati जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेचे अध्यक्ष गोकुल राऊतसह तत्कालीन सदस्य यासोबतच सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक कोऑपरेटिव्हचे अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अचलपूर येथील काकडा रहिवासी श्रीधर बोंडे यांनी तक्रार दाखल केली आहे. 22 एप्रिल 2024 मध्ये जिल्हा परिषद सहकारी बँकेच्या वतीनं पदभरतीची जाहिरात दिली गेली. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. या परीक्षेची जिल्हा परिषद अध्यक्ष व तत्कालीन संचालकांनी सर्व माहिती विद्यार्थ्यांपासून दूर ठेवली होती असा आरोप करण्यात आला आहे, अशी शंका विद्यार्थ्यांना होती. पदभरती आधीच फिक्सिंग झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. ज्यावेळी पदभरती निकाल जाहीर करण्यात आला तेव्हा परीक्षार्थ्यांच्या शंकेला पुष्टी मिळाली. यावर फिर्यादी श्रीधर बोंडे यांनी बँकेच्या अध्यक्षांसह तत्कालीन संचालकांच्या विरोधात तक्रार दाखल केली. हीच पदभरती 7 फेब्रुवारी ते 29 एप्रिलपर्यंत सोलापूर नागरी सहकारी बँकेच्या वतीनं घेण्यात आली. त्यामुळे या बँकेचे अध्यक्षांसह मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले. आता या प्रकरणाचा आर्थिक गुन्हे शाखा तपास करत आहे. राजापेठ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण आर्थिक शाखेकडे वर्ग करण्यात आलं आहे.
amravati जिल्हा शिक्षक सहकारी बँकेची 27 आणि 28 मार्च 24ला परीक्षा झालेली होती नोकर भरतीसाठी आणि या नोकर भरतीमध्ये अनेक उमेदवारांनी अर्ज केलेले होते. यापैकी काही उमेदवारांना पहिल्या दिवसापासूनच शंका होती की याच्यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या मुलाखतीची जी निवडीची यादी लागलेली होती त्यामध्ये सुद्धा पात्र अपात्र याची नीट यादी त्यांनी जाहीर केली नव्हती असं त्यांनी FIRमध्ये सांगितलेलं आहे. आणि सरतेशेवटी त्यांनी ज्या मुलांची नावं घेतलेली होती ती मुलं त्या परीक्षेमध्ये सिलेक्ट होऊन त्यांना नोकरी लागल्याचं डिक्लेअर करण्यात आलेलं होतं. यावरून या अर्जदारांनी या बँकेविरुद्ध अर्ज केलेला होता आणि त्या अर्जाच्या चौकशीअंती राजापेठ पोलीस ठाण्याला आमच्या amravati शहर आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गोकुळ राऊत जे अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सर्व सदस्य आहेत शिक्षक सहकारी बँकेचे ते आणि अध्यक्ष आणि इतर अधिकारी आणि स्टाफ सोलापूर जिल्हा नागरिक सहकारी बँक ज्यांनी या परीक्षा कंडक्शनमध्ये मदत केलेली होती किंवा ज्यांना ती अथॉरिटी दिलेली होती अशा सर्व लोकांविरुद्ध यामध्ये 420 IPC आणि 120 ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजापेठ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेचे आमचे अधिकारी यापुढील तपास करत आहेत.
amravati जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक अध्यक्ष सोबतच तत्कालीन संचालक मंडळाच्या विरोधात एका इसमाने राजापेठ पोलीस स्टेशन येथे फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली आहे. बँकेच्या वतीने पदभरती ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्याचाच कंत्राट सोलापूर येथील बँक कर्मचाऱ्यांना त्या व्यवस्थापक मंडळाने दिला होता. यामध्ये या संपूर्ण पदभरती दरम्यान फसवणूक केल्याची तक्रार अचलपूर येथील एका इसमाने राजापेठ पोलीस स्टेशनला दाखल केली. यावरच राजापेठ पोलिसांनी याच बँकेच्या अध्यक्ष आणि तत्कालीन संचालक मंडळाच्या विरोधात आणि सोलापूर येथील बँक संचालक मंडळाच्या विरोधात सुद्धा तक्रार दाखल करण्यात आली आहे. आता राजापेठ पोलिसांनी हेच प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केलेलं आहे. या प्रकरणात आता आर्थिक गुन्हे शाखेचे पथक अधिकारी तपास कामाला लागलेले आहेत. कॅमेरामन रोहित फळे सोबत मी पात्रा, city news, Amravati.